नमस्कार.
नमस्कार. सतसाहेब. सतसाहेब.
तसं आपले नाव काय?
सुनील दास.
आपण कुठून आलात?
मी भडकंबे, वाळवा तालुका, जिल्हा सांगली.
बरं, सध्या आपण ह्या भक्तीमध्ये कसे आलात?
आम्हाने आमच्या गावामध्ये सर्वप्रथम आमच्या गावातीलच प्रशांत पाटील दास यांनी पहिल्यांदा नामदीक्षा घेतली आणि तेच सर्वप्रथम गावामध्ये कीर्तन प्रवचन करत होते. पण त्यांनी ज्यावेळी नामदीक्षा घेतली त्यावेळी त्यांनी पहिले जी भक्ती करत होतो कीर्तन प्रवचन त्यांनी सोडून दिले. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो. आम्ही त्यांच्या घरी रोज बसायला उठायला असतोच. मग ज्यावेळी तिथं आम्ही रोज सत्संग हे आम्ही ऐकत होतो. मग त्यांनी मग आम्हाला पण कळालं बा ह्यांनी हे का सोडून दिलं, तर त्यांना ते आम्ही त्यांना विचारलं कसं काय बरं तुम्ही हे पहिले सगळं सोडून दिलं मग कसं काय. मग त्यावेळेला सांगितलं आम्ही ज्या पहिलं करतो ते आपण चुकीच्या पण करतो हे त्यांनी सगळं आम्हाला सांगितलं. आणि ज्ञानगंगा पुस्तक त्यांनी आम्हाला दिले. त्या ज्ञानगंगा पुस्तकामध्ये सांगितले त्यांनी की तुम्ही सृष्टीरचना पहिल्यांदा वाचा. ही सृष्टीरचना वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण आत्ता जी भक्ती करतो ती कशी चुकीच्या पद्धतीने आपण भक्ती करतो हे तुमच्या लक्षात येईल. आणि ज्ञानगंगा पुस्तक हे आम्ही वाचले, सृष्टीरचना वाचली आणि आमच्या लक्षात आलं की आपण हे सर्व जे काही आपण भक्ती करतो हे शास्त्राविरोधात करतो हे आम्हाला लक्षात आले.
हे भक्ती स्वीकारल्यानंतर आपल्याला पहिल्या भक्तीमधला फरक आणि या भक्तीमधला फरक कळला. मग आपल्या पहिल्या भक्तीमध्ये आपल्याला काय अनुभव किंवा काय आपल्याला त्याचा फायदा झाला असं काय आहे का?
ज्यावेळी आम्ही पहिली भक्ती करत होतो त्याच्यापासून आम्हाला कुठल्याही प्रकारचा लाभ झाला नाही. कारण सर्व आम्हाला आर्थिक अडचण असेल किंवा कुठल्याही आम्हाला आपण शेतामध्ये जर काय केलं तर त्यामध्ये आपल्याला यश येत नव्हतं. सगळं जे काय होतं ते त्यामुळे आपला तोटाच होत होता. मी कुठल्याही प्रकारचा आपल्याला त्यात फायदा दिसून येत नव्हता आणि सतत आपण कर्जामध्ये आम्ही गेलतो.
या भक्तीत तुम्ही या संत रामपालजी महाराजांच्या भक्तीत यायच्या आधी आपण इतर देवी देवतांची भक्ती करत होता आणि आपला जो व्यवसाय आहे किंवा आपली आर्थिक आहे अडचण आहे याच्यामध्ये आपल्याला नुकसान होत होतं, तरीसुद्धा आपण ती भक्ती करत होता. पण तुम्ही ज्यावेळेस आपल्या गावातील जे प्रशांत दास आहेत यांच्यामार्फत आपणाला हे ज्ञान कळलं आणि ज्ञान कळल्यानंतर आपण ही भक्ती स्वीकारली ज्ञान कळवून. पण ही भक्ती स्वीकारल्यानंतर तुमच्या पहिल्या जीवनामध्ये किंवा आर्थिक स्थैर्य किंवा इतर अडचणी ज्या येत होत्या त्या अडचणी सगळ्या तुमच्या संपल्या का?
ज्यावेळी आम्ही पहिली भक्ती करतो त्यामध्ये आम्हाला सतत आर्थिक जाणवतच होतं बा, म्हणजे कुठल्याही प्रकारचे आम्हाला म्हणजे यश नव्हतं येत. परंतु ही नामदीक्षा घेतल्यानंतर हे ज्यावेळी आम्ही नाम घेतले तेव्हापासून आम्हाला कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण आलेली नाही. आणि जे आम्ही आमच्या शेतामध्ये करतो त्यामध्ये आम्हाला परमात्म्याने एवढं यश दिलं की आम्ही जे एवढं पीक आपल्याला होईल त्याच्या डबल होतं पीक, एवढा आम्हाला त्यात मोठा अनुभव आलेला आहे.
दीक्षा किनू घेतली, काय घेतली किंवा ही दीक्षा घेतल्यानंतर आपल्याला काय विरोध किंवा काय असं झालं का?
आणि मी पहिल्यांदा नामदीक्षा घेतल्यानंतर पहिल्यांदा मला काय आमच्या घरामध्ये काय कोणाचा विरोध झाला नाही, परंतु मी नामदीक्षा घेतल्यानंतर पुन्हा आमच्या भगतमतीने पण एक 6 महिन्यानंतर दीक्षा घेतली, पुन्हा आमच्या 2 मुलांनी दीक्षा घेतली. सर्व आता आमचं सर्व कुटुंब या पुन्हा आमच्या आईने, आम्ही आमची आई पहिले म्हणतो त्या म्हणे की मी ना दीक्षा घ्यायला नाही होय करते ते, पण तिने ज्यावेळी सत्संग ऐकले, ज्यावेळी आम्ही आरती घरात आम्ही रोज करतोय ना 3 टाईमची, तेव्हा आई पण आरती रोज ऐकायची, सत्संग ऐकायची. मग तिला पण पटले की बाबा हेच परमेश्वर पत्र आलेले आहेत आणि हेच सत्य आहे. त्यामुळे आमच्या घरातले सर्व आता आमचे वडील सोडले तर आमचं सर्व कुटुंब आता या भक्ती मार्गामध्ये आहे. सर्वांनी नामदीक्षा घेतलेली आहे.
या भक्तीला आल्यानंतर आपल्या सगळ्या आर्थिक स्थैर्य आलं, आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण झाल्या आणि आपण आता पूर्ण सुखी झालात, आपणाला पूर्ण परमेश्वर कळलेला आहे. मला हे असं म्हणायचं आहे की या भक्तीत आल्यानंतर आपणाला जो अनुभव आला आणि हा अनुभव आलेला ते आपण शेअर केला, पण मला म्हणायचं आहे या भक्तीत जर आणि कुणाला यायचं असेल तर ते कसे या भक्तीमध्ये येऊ शकतात?
जर या भक्तीमध्ये जर आणखी कोणाला यायचं असेल, रामपालजी महाराज या किंवा रोज साधना चॅनलवर सत्संग लागतो आणि ज्यावेळी सत्संग चालू असताना त्या खाली पिवळी पट्टी पडते, त्यावर नंबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक ठिकाणी केंद्र ओपन केलेलं आहेत आणि तिथे जाऊन आपण नामदीक्षा घेऊ शकता.
धन्यवाद.
सतसाहेब.